बोरगाव बस स्थानक लगतच्या परिसरात घाणीचं साम्राज्य, पट्टण पंचायतचं अक्षम दुर्लक्ष, मोकाट डुकरांचा वावर वाढला. निपाणी तालुक्यातील मोठे शहर व वर्दळीचं ठिकाण म्हणून सीमा भागातील बोरगाव शहराला ओळखलं जातं. इथं अत्याधुनिक सेवेतून सार्वजनिक बसस्थानक बांधण्यात आले. मात्र बस स्थानक लगतच्या परिसरात साचलेलं सांडपाणी व हॉटेलचे ड्रेनेजचं पाणी आणि मोकाट डुकरांच्यामुळे निर्माण झालेले गलिच्छ वातावरण यामुळे बसस्थानक प्रवाशांना या दुर्गंधी वासाचा सामना दररोज करावा लागतोय. पावसाळा सुरू असल्यानं बसस्थानक लगतच्या परिसरात ठिकठिकाणी पावसाचं पाणी साचलंय. बसस्थानक कंपाऊंड पलीकडच्या परिसरात साचलेलं पाणी व गटारीचं पाणी तुंबल्यानं एकच दुर्गंधी पसरली. पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसल्यानं साचलेल्या पाण्यानं डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. कदाचित डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांना आमंत्रण देण्याचा हा एक प्रकार म्हणावा लागेल. केंद्र सरकारनं स्वच्छता अभियानासाठी करोडो रुपये खर्च करताय. बोरगाव पट्टण पंचायतला सुद्धा स्वच्छता अभियान अंतर्गत भरीव अशी निधी उपलब्ध झाली. बसस्थानक लगत परिसर स्वच्छ करण्यात पट्टण पंचायतचं दुर्लक्ष का, असा सवाल प्रवासी व नागरिक वर्गातून केला जातोय. परिसरात मोकाट डुकरांच्या वावरानं एकंदर वातावरण दुर्गंधीयुक्त झालंय. पट्टण पंचायतच्या माध्यमातून ही समस्या कायमस्वरूपी दूर व्हावी अशी मागणी प्रवासी व नागरिकांच्यातून केली जाते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.